मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शुभम भारत गॅस एजन्सी म्हसवडतर्फे सर्व ग्राहकांना आवाहन करण्यात येत आहे की गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी eKYC करणं अनिवार्य आहे. ज्यांनी अद्याप eKYC केलेलं नाही त्यांनी तातडीने करून घ्यावे, अन्यथा सिलेंडर मिळण्यात अडचण येऊ शकते. ग्राहकांची गैरसोय होऊ नये यासाठी एजन्सीची अधिकृत गाडीद्वारे देखील eKYC करण्याची सोय करण्यात आली. त्यामुळे ग्राहकांना थेट मुख्य कार्यालय म्हसवड येथे येणे बंधनकारक राहणार नाही. eKYCसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, गॅस पुस्तक, स्वतः व्यक्ती उपस्थित असणे आवश्यक. सर्व ग्राहकांनी तातडीने सहकार्य करून eKYC पूर्ण करावी असे आवाहन शुभम भारत गॅस एजन्सी म्हसवडतर्फे करण्यात आलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.